राजमाता जिजाऊस वंदन करून व छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. पूज्य गुरुजन आणि येथे जमलेल्या माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी आपणास स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देते. आजचा माझा विषय आहे माझे ध्येय, मी कोण होणार. मित्रांनो, मला लहानपणापासूनच डान्स करायला, स्विमिंग करायला, स्केटिंग करायला आणि महत्त्वाचं म्हणजे गड किल्ले चढायला खूप आवडते. मला या ठिकाणी सांगायला अभिमान वाटतो की आपल्या राज्यातील सर्वोच्च शिखर कळसुबाई शिखर सर करणारी सर्वात लहान वयाची मूल म्हणून माझी इंडिया बुक ऑफ रेकॉर्डमध्ये नोंद झालेली आहे. मित्रांनो, मला यातून हे सांगायचं आहे, मला लहानपणापासूनच वेगवेगळ्या गोष्टी आवडतात. मी मोठी झाल्यानंतर कधी वाटते डान्सर व्हावे, तर कधी वाटते चांगली खेळाडू व्हावे, तर कधी वाटते डॉक्टर होऊन आजारी माणसाला बरे करावेत, तर कधी वाटते पोलीस होऊन चांगल्या माणसाला मदत करून वाईट लोकांना तुरुंगात टाकावे, तर कधी कधी वाटते करिअर होऊन जगातील सर्वोच्च शिखरे सर करावेत. पण मित्रांनो, या सर्वांमधून मला मी मोठी झाल्यानंतर जिल्हाधिकारी व्हायचं आहे. जिल्हाधिकारी हे खूप मानाचे तितकेच जबाबदारीचे पद आहे. जिल्हाधिकारी हे जिल्ह्याच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. जिल्हाधिकारी होणे हे काही सोपे नाही. त्यासाठीच भारतातली सर्वात अवघड असणारी परीक्षा पास व्हावी लागते. जिल्हाधिकारी होण्यासाठी मी आत्तापासूनच शाळेच्या अभ्यासाबरोबरच आवश्यक असणारा अभ्यासही खूप मन लावून करणार आहे. त्यासाठीच मी खूप कष्ट करणार आहे. माझे पदवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण झाल्यानंतर मी केंद्रीय लोकसेवा आयोगाची परीक्षा देऊन जिल्हाधिकारी होईल. जिल्हाधिकारी झाल्यानंतर मी सर्वप्रथम शासनाच्या विविध चांगल्या योजना सर्व लोकांपर्यंत पोहोचण्याकडे लक्ष देईल. जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था चांगल्या राहण्यासाठी पोलीस यंत्रणेबरोबर उपाययोजना करेल. त्यातूनच सर्व जाती धर्माचे लोक सुखसमाधानाने राहते. माझ्या जिल्ह्यातील सर्व नैसर्गिक साधनांचा योग्य वापर करून विकासाबरोबरच पर्यावरण वाढीस चालना देईल. शासनाला लागणारा महसूल योग्यरित्या गोळा करून विविध योजना राबवेल. जिल्हाधिकारी हे जिल्ह्याच्या आपत्ती व्यवस्थापनाचे प्रमुख असतो. आपत्ती काळामध्ये सर्व शासकीय यंत्रणेला सोबत घेऊन येणाऱ्या संकटातून मार्ग काढेल. मित्रांनो, शेवटी एवढेच सांगते, मी मोठी होऊन मला जिल्हाधिकारी व्हायचं आहे आणि हेच माझे ध्येय आहे. मित्रांनो, ध्येय दूर आहे म्हणून रस्ता सोडणार नाही. स्वप्न मनात धरले कधीच मोडू देणार नाही. पावले पावली येतील कठीण प्रसंग, पावले पावली येतील कठीण प्रसंग, पण ध्येय दूर न होईपर्यंत हार मानणार नाही, हार मानणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.